Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आपण soybean kuntki बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी सोयाबीन घेतले आहे आणि ते बॉईल करून घेत आहे. बॉईल करून झाल्यानंतर थोडे थंड होऊन दिले आणि यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर यामधलं सगळं पाणी आपण काढून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये मी टाकलं आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद टाकली, अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. घरातला गरम मसाला तुमच्याकडे जोही अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकतात. आणि माझ्याकडं चिकन सिक्स्टी फायचा मसाला होता तो पण मी यामध्ये ॲड करत आहे. आता यामध्ये आपण एक दही टाकणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. एक वाटी दही टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. आता आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे आणि हॉटेलसारखी होणार आहे ही रेसिपी. तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि नक्की बनवल्यानंतर कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आपण त्याला मिक्स करून घेतलं. त्यानंतर तेल तापायला ठेवलं आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तळून घेतलं. इथे छान अशी आपली soybean kuntki रेडी झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye bye.